गाय चोरल्याच्या संशयावरून एका 24 वर्षीय बौद्ध तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना BULDHANA जिल्ह्यात घडली आहे. या प्रकरणी ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल करून 2 तरुणांना अटक केली आहे, तर एक जण फरार आहे. गुरुवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास खामगाव बस स्थानकाजवळ रोहन पैठणकर हा बौद्ध तरुण आपल्या मित्रांसोबत थांबला होता. यावेळी दोघांनी येऊन त्याला आपल्या वाहनातून मोकळ्या मैदानात नेले. रोहनला त्याचा धर्म विचारून गाय चोरल्याचा आरोप करत त्याला अर्धनग्न केले. बेदम मारहाण करत रक्तबंबाळ केले. हा सर्व प्रकार सुरू असतानाच सुदैवाने पोलिसांचे गस्ती पथक येथे पोहोचले. पोलिसांनी संतोषची सुटका करून त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या मारहाणीत संतोषचा एक डोळा निकामी झाला असून नाकाचे हाड मोडले आहे.
बसस्टॉपवर दोघे जणे आले, बब्बू गुजरीवाल आणि रोहित पगारिया आणि प्रशांत संगाले या तिघांनी मला खूप मारहाण करण्यात केली. तिथून मला म्हणजे बसस्टॉपवर आले. बसस्टॉपपासून मला तिथे म्हटले, ए पिंट्या, हे कुठे आहे? मी ॲड्रेस सांगितला नाही. तिथं बहेसबाजी झाली थोडी, तर त्यांनी मला गाडीवर उचलून बसवले आणि मला काँग्रेस भवनमध्ये नेले रात्रीच्या 11:30 वाजता आणि मला खूप मारले आणि गाया लोटल्या की गाय चोरी करतो का, गायाचे व्हिडिओ काढले आणि माझे नंगे नंगे व्हिडिओ काढले. तू हिंदू आहे का मुस्लिम आहे त्यांना सांगितल्यावर पण मी बौद्ध आहे तरी ते ऐकत नव्हते. मारहाण चालूच केली त्यांना ठेवली आणि नंतर मला तिथून बसून डोक्यात दगड मारले, डोके फोडले आणि डोळा पण फोडला. आणि मी तिथून मला त्या दंडस्वामी मंदिराकडे नेले. तिथं पण खूप मारहाण केली. रोहित पगारिया, त्याच्यानंतर प्रशांत संगेले, त्याच्यानंतर गब्बू गुजरीवाल यानं तिघांनी खूप मारहाण केली.
रोहनच्या आईने या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल केली असून प्रशांत संगेले आणि रोहित पगारिया यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतले असून तिसरा आरोपी अद्याप फरार आहे. या प्रकरणाचे सामाजिक पडसाद उमटवायला सुरुवात झाली असून विविध पक्ष संघटनांच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. आरोपींच्या संघटनेवर बंदी घालून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी आंबेडकरी संघटनांनी केली आहे.
हे मनुवाद्यांच्या विचारधारेमुळे झालंय की आज आमच्या बौद्ध तरुणाला नग्न करून त्याचं लिंग तपासून तुम्ही म्हणताय धर्म कोणता आहे सांग.
हे कोण आहेत हे सगळे सराईत गुन्हेगार? मोक्यासारखी कारवाई करा. 50 लाखाची मदत कुटुंबाला झाली पाहिजे आणि आज त्याला, त्या पीडिताला शासकीय नोकरी मिळाली पाहिजे. पोलीस संरक्षण कुठं आहे? या कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे आणि पोलिसांची चौकशी झाली पाहिजे. हे सराईत गुन्हेगार कसं काय शहरात फिरत होते?
BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.